प्रश्न तीनशे सदुसष्ट अभिजित वंजारी. आसगावकर बोला.
धन्यवाद सभापती महोदय. प्रश्न क्रमांक तीनशे सदुसष्ट. हॅलो महोदय, या ठिकाणी जर बघितलं तर शासनाच्या जिल्हा परिषदेकडून कृषी विभाग जो आहे त्यांच्यामार्फत शिक्षकांना हे शेतकऱ्यांना कडबाकुट्टी, spray pump, rotavator, power window या अनुदानावरील योजना दिल्या जातात. देत असताना जर कोल्हापूर जिल्ह्याचं जर उदाहरण बघितलं तर दोन हजार चोवीसमध्ये सहा हजार पाचशे पंच्याऐंशी इतके प्रस्ताव शेतकऱ्यांनी सादर केले, त्यापैकी फक्त दहा एक हजार तेहतीस म्हणजे अगदी पंधरा ते वीस टक्के लोकांनाच त्या ठिकाणी ही म्हणजे हे साहित्य उपलब्ध झालं. आज जर बघितलं तर श-, जे या कृषी विभागाकडून पन्नास टक्के रक्कम किंवा दहा हजार रुपये यापैकी जे कमी असेल ती डी बी टी मार्फत दिले जातात. चोवीस पंचवीसची तरतूद जर बघितली तर ती दोन कोटी बारा लाख रुपये इतकी केलेली आहे आणि पंचवीस सव्वीसला दोन कोटी चोपन्न लाख, म्हणजे फारशी वाढ काय याच्यामध्ये झालेली नाही. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना याचा लाभ होताना दिसत नाही. आणि या संदर्भानं माझे चारच स्पेसिफिक प्रश्न आहेत की जे या ठिकाणी मी मांडतोय की ही यंत्रणा मजबूत करण्यासाठी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना या योजनेची माहिती व्हावी याकरता स्थानिक कृषी अधिकारी जे आहेत त्यांचे अधिकार वाढवले जाणार का? त्याचबरोबर जनजागृती मोहीम साठी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना माहिती व्हावं या वेगवेगळ्या योजना, कारण या आता मी बोललो याच्यापेक्षाही बऱ्याचशा योजना त्या ठिकाणी आज आहेत चालू, बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्या योजना माहीत नाहीत. तर ही जनजागृती मोहीम राबवण्यासाठी कार्यशाळा, सेमिनार हे त्या ठिकाणी शासनाकडून किंवा या विभागाकडून घेतले जाणार आहेत का? त्याचबरोबर अनुदान जे मिळतं हे अनुदानासाठी कागदपत्रांची संख्या जास्त आहे, ती कागदपत्रांची संख्या कमी करून कमीत कमी कालावधीमध्ये त्यांना ते उपलब्ध व्हावं या दृष्टीने सुद्धा काय प्रयत्न केले जाणार आणि तंत्रज्ञानाचा वापर म्हणजे एखादं ॲप वगैरे या संदर्भात डेव्हलप केलं जाणार काय, जेणेकरून त्यांना कमी कालावधीमध्ये जे जास्तीत जास्त संपर्क आपल्याशी करता येईल. धन्यवाद.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, हा प्रश्न स्पेसिफिक कोल्हापूर जिल्हा परिषदेसंदर्भात सदस्य सदस्यांनी विचारलेला आहे. सभापती महोदय, कृषी विभागाच्या दिनांक एकोणीस चार दोन हजार सतराच्या शासन निर्णयानुसार कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना विविध कृषी साहित्याचं थेट लाभाचे हस्तांतरण करण्यासाठीची योजना या सरकारनं मंजूर केली. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना साहित्याचा पुरवठा केला जातो.
बारा वाजून दहा मिनिटांनी.
पूर्वी या पात्र लाभार्थ्यांना जिल्हा परिषद खरेदी करायची आणि मग त्यांना ते साहित्य दिलं जायचं. आता ते साहित्य स्वतः लाभार्थींनी खरेदी करायचं, जो पात्र लाभार्थी आहे त्यांनी खरेदी करायचं आणि ते खरेदी केल्यानंतर त्या पन्नास टक्के ती पावती जमा केल्यानंतर पन्नास टक्के अनुदान, दहा हजारपेक्षा कमी किंवा दहा हजारच्या आत असेल तर पन्नास टक्के अनुदान त्याच्या अकाउंटवर देण्याचं प्रोव्हिजन आता या निमित्तानं. सदस्यांनी प्रश्न विचारला की याचं मजबूतीकरण करण्यासाठी अधिकाऱ्यांना काय अधिकचे अधिकार देणार काय? आता अधिकाऱ्यांना अधिकार देण्याचा याच्यामध्ये फारसा संबंध येत नाही, कारण ही योजना मुळात लाभार्थी निवडण्याची आहे आणि हे निवडत असताना कागदपत्रांच्या बाबतीत आपण भूमिका मांडली, शेवटी पात्र लाभार्थी निवडला पाहिजे म्हणून कागदपत्राची पूर्तता करायला लागेल. पण यामध्ये कमीत कमी कागदपत्र कशा पद्धतीनं लागतील याची व्यवस्था अगोदरच केली. आणखी सदस्यांच्या सूचना आहे त्यानुसार काही कागद कमी करता येतात का या संदर्भात नक्की सरकार विचार करेल. जनजागृतीचा विषय आहे, त्या संदर्भात कृषी खात्याच्या मार्फत या योजनेची जनजागृती केली जाते, ग्रामसभेमध्ये माहिती दिली जाते, कृषी विभागाचे कृषी सहाय्यक त्याची माहिती पुरवत असतात लोकांना आणि त्या अनुषंगानं त्याची माहिती केली जाते.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.